राजकुमार विवाह करण्याच्या वयात असतो. त्यासाठी स्वतःचे स्वयंवर तो स्वतःच घोषित करतो. राज्यातील इच्छुक तरुणींना दरबारात ठराविक दिवशी हजर राहण्याची दवंडी सर्वत्र दिली जाते. गावोगावच्या सुंदर आणि धनिकांच्या तरुणी सज्ज होतात. त्या राजकुमाराच्या राजवाड्यावर एक नोकर असतो. त्याच्या मुलीचे त्या राजकुमारावर खूप प्रेम जडलेलं असतं. मनातून ती त्याला पूजत असते. स्वयंवराची दवंडी ऐकून ती गरीब मुलगी घरी आईला म्हणते, मी पण जाणार त्या दिवशी दरबारात. आई समजावते की तिथे खूप मोठ्या घरच्या मुली येणार आहेत, तुझी निवड कशी होईल, तू दिसायलाही फार सुंदर नाहीस. मुलगी म्हणते, ते मला माहीत नाही, पण मी या निमित्ताने राजकुमाराजवळ थोडा वेळ तरी जाता येईल, जवळून पाहता येईल, इतकंच मला पुरेसं आहे. ठरलेल्या दिवशी शंभर एक सुंदर तरुणी दरबारात हजर होतात. त्या दिवशी नोकराची मुलगी देखील साधेच कपडे घालून उभी असते. दरबार भरतो, राजकुमार येतो. राजकुमार प्रत्येक मुलीजवळ जातो आणि जवळच्या थैलीतलं एक एक बी काढून सर्वांना देतो. आता सर्व बिया देऊन झाल्यावर राजकुमार सांगतो, हे बी तुम्ही घरी जाऊन कुंडीत लावा, त्याची देखभाल करून तीन महिन्यांनी पुन्हा इथं कुंडीसह या. जिच्या कुंडीतल्या झाडाचं फूल सर्वात जास्त सुंदर असेल तिच्याशीच मी लग्न करेन. आता सगळ्या जणी ते बी घेऊन घरी जातात. नोकराची मुलगीही घरी येते. एका कुंडीत ती बी ते पेरते. रोज सकाळी त्याला खत पाणी वगैरे देते, पण दोन महिने झालं तरी त्यातून काहीच उगवत नाही. मुलगी हार मानत नाही. एका हुशार माळ्याकडे जाऊन काही टिप्स घेते, त्यानुसार पुन्हा प्रयत्न करते, पण कुंडीतून काहीच उगवत नाही. यातच तीन महिने मुदत संपत येते. शेवटी ती निराश होते. तीन महिन्यांनी सर्व सुंदर तरुणी आपल्या कुंड्या घेऊन दरबारात येतात. प्रत्येकीच्या कुंडीत सुंदर फुल फुललेलं असतं. ती नोकराची मुलगी ही स्वतःची कुंडी घेऊन आलेली असते, ज्यात काहीच उगवलेलं नसतं. सगळ्याजणी तिला हसतात. इतक्यात राजकुमार हजर होतो. तो सर्व कुंड्यांचे निरीक्षण करतो आणि शेवटी त्या नोकराच्या मुलीकडे हात दाखवून सांगतो, जाहीर करतो की ही मुलगी माझी निवड झाली आहे. सगळा दरबार चकित होतो. काही सुंदर मुली चिडतात. त्यातली एक मुलगी धिटाईनं पुढे येऊन राजकुमाराला विचारते, जिच्या कुंडीत काहीच उगवलं नाही तिची निवड का केली? उलट माझ्या कुंडीत पहा किती सुंदर गुलाब आला आहे, किती सुंदर गुलाब फुलला आहे, मग माझी निवड का नाही? राजकुमार हसून उत्तर देतो, फक्त ती नोकराची मुलगी आहे म्हणून ती माझ्या योग्य नाही असं नाही, कारण तिनेच एकटीने इमानदारीने फुल फुलवलेलं आहे. मी तुम्हा सगळ्यांना ज्या बिया दिल्या होत्या त्या निर्जीव होत्या, त्यातून फुल तर सोडाच, पण एक काहीही उगवणार नव्हतंच. सगळ्या दरबारात टाळ्यांचा कडकडाट होतो आणि त्या नोकराच्या मुलीच्या डोळ्यात न कळत आनंदाश्रू पाझरू लागतात. महत्वाचं म्हणजे इमानदारी हा गुण सर्व गुणांपेक्षा जास्त किमती आणि मौल्यवान आहे. तो ज्याच्याकडे आहे तो आयुष्यात यशस्वी नक्की होतोच, मग भोवती कितीही बल्लाडे स्पर्धक असले तरी. म्हणून सांगते, महत्वाची इमानदारी, सलाम करेल दुनियादारी. सोन्यात जेव्हा हिरा जडवला जातो तेव्हा तो दागिना सोन्याचा नाही तर हिऱ्याचा बोलला जातो. तसंच देह हा सुद्धा माणसाचं सोनं आहे आणि कर्म हा हिरा आहे. हिऱ्यामुळे जसं सोन्याचं मूल्य वाढतं तसंच चांगल्या कर्मामुळेच देहाचं मूल्य वाढतं.